आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना सोलापूर यांना शासनाने जाहीर केलेला निधी मिळण्यासाठी अडचणी येत आहेत या संदर्भात निवेदन दिले. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टी झालेल्या भागातील प्रत्येक शेतकऱ्याला प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे ते बत्तीस हजार पाचशे रुपये जाहीर केलेले आहे. पण शेतकऱ्यांना जाहीर केलेल्या रकमेतील पूर्ण रक्कम ही मिळत नाही. यातील तुटपुंजी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत आहे. तरी आपणाद्वारे महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की महाराष्ट्र शासनाने जी रक्कम प्रति हेक्टरी रक्कम शेतकऱ्यांना जाहीर केलेली आहे ती सरसकट सर्व शेतकऱ्यांना एक रकमी लवकरात लवकर मिळावी. तसेच सदरील मिळणारी रक्कम ही त्यांच्या बँक खात्यात पडण्यासाठी ही पोर्टल के वाय सी सुविधा व फार्मर I D compulsory केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांचे बँक खाते हे चालू स्थितीत आहेत, पण तरीही सदरील नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्यासाठी तगादा लावण्यात आलेला आहे. ज्यांची ई के वाय सी नाही त्यांना पैसे मिळणार नाहीत असे बँकेत सांगितले जात आहे. तरी आमची विनंती आहे की ई के वाय सी पोर्टल पूर्णपणे बंद असून त्यामुळे शेतकऱ्यांनाही ई के वाय सी करण्यासाठी प्रॉब्लेम येत आहे व मिळणारी रक्कम ही शेतकऱ्याला लवकर मिळत नाही. त्याचबरोबर अजून विमा कंपन्यांकडून पीक विम्याची रक्कम मंजूर झालेली नाही, तीही लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळावी. एकतर जगाचा पोशिंदा शेतकरी हा अतिवृष्टीमुळे पहिलाच त्रस्त आहे. त्यात जाहीर झालेली नुकसान भरपाई मिळण्यासाठी वेगवेगळ्या अटी व नियम लावत असल्याकारणाने अजून त्रस्त होत आहेत. तरी या सर्व जाचक अटी रद्द कराव्यात व ई के वाय सी न करता डायरेक्ट नुकसान भरपाईची रक्कम ही सरसकट सर्व शेतकऱ्यांना शासनाने जाहीर केल्याप्रमाणे सर्व रक्कम त्यांच्या खात्यात लवकरात लवकर मिळावी. पीक विम्याची रक्कम हे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात यावी. जर आपण किंवा शासनाने यात लक्ष घातले नाही तर संभाजी ब्रिगेड रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. तरी आपणास विनंती आहे की आपण यावर लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा असे निवेदन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, जिल्हा संपर्क प्रमुख जिल्हा संपर्क प्रमुख शत्रुघ्न माने, महानगराध्यक्ष शिरीष जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनल दास, शहर व जिल्हा सचिव सिद्धाराम सावळे, महिला आघाडी शहर प्रमुख मनीषा कोळी, जिल्हा वकील आघाडी ॲडव्होकेट गणेश कदम, कार्याध्यक्ष दिलीप निंबाळकर व शेखर भोसले, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, सतीश वावरे, दिलीप भोसले, संतोष सुरवसे, अभिषेक जहागीरदार उपस्थित होते.
आणखीन सुद्धा त्यांच्या खात्यावरती जमा झालेली नाहीये. पंच पंचनामे झाले, मदत जाहीर झाली, परंतु शासनाने ज्या जाचक अटी लावलेल्या आहेत, ई पोर्टल सुविधा, त्यानंतर फार्मर आयडी, तर या दोन्ही गोष्टींमध्ये तांत्रिक अडचणी येत आहेत, सर्व्हर व्यवस्थित चालत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर आणखीन देखील निधी जमा होत नाहीये. शेतकरी अगोदरच भरपूर अडचणीत आहे, संकटात आहे.
आधीच शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणावर चालू आहे, त्यामध्ये पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने जाहीर मदत जाहीर करून सुद्धा जर शेतकऱ्यांच्या खात्यावर येत नसेल तर या शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय कुठलाही पर्याय नाहीये. अशा अनेक तक्रारी संभाजी ब्रिगेडकडे आलेल्या होत्या. या संदर्भात आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे व जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही विनंती देखील केलेली आहे आणि इशारा देखील दिलेला आहे की ई ई पोर्टल सुविधा आणि फार्मर आयडी साठी आपण स्थानिक स्तरावरती मोठ्या प्रमाणावर विविध ठिकाणी शिबिरे, कॅम्प आयोजित करावे व तत्काळ ही शेतकऱ्यांचे ज्या नोंदण्या आहेत त्या कराव्या व तात्काळ त्यांच्या खात्यावरती जो निधी जाहीर केलेला आहे तो देण्यात यावा आणि असं जर नाही झालं तर शेतकरी मोठ्या संकटात सापडेल आणि शेतकऱ्यांना घेऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीने तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे.